उत्तम आरोग्यासाठी ह्या काही टिप्स. नंबर एक, अंगावरची अतिरिक्त चरबी कमी करायची असेल तर रोज सकाळी कोमट पाण्यात एक चमचा मध टाकून पिल्याने चरबी हळूहळू कमी होईल. नंबर दोन, सतत पित्ताचा त्रास होत असेल तर जेवणानंतर एक चमचा बडीशेप आणि पाव चमचा ओवा खाल्ल्याने पित्ताचा होणारा त्रास कमी होईल. नंबर तीन, शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवायचे असेल तर रिकाम्या पोटी बीट ज्यूस आणि पालेभाज्यांचा ज्यूस पिणे फायदेशीर ठरेल. नंबर चार, नाचणीची भाकरी दुधामध्ये खाल्ल्याने शरीर तंदुरुस्त राहते. नंबर पाच, दुधामध्ये भिजवून खजूर खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. नंबर सहा, रात्री पायाच्या तळव्यांना काशाच्या वाटीने घासून झोपल्याने पाय दुखणे कमी होते, शिवाय झोपही छान लागते. नंबर सात, गाजराचा रस पिल्याने अनेक आजारांपासून सुटका होते. नंबर आठ, उन्हाळ्यात घामामुळे केसात कोंडा होतो, त्यासाठी कांद्याचा रस लावून केस धुवावे. नंबर नऊ, घशात खवखव किंवा टॉन्सिलचा त्रास होत असेल तर छोटासा गुळाचा खडा खाऊन त्यावर कोमट पाणी प्यावे, बराच आराम मिळेल. नंबर दहा, शरीरातील रक्त पातळ राहण्यासाठी रोज सकाळी रिकाम्या पोटी एक किंवा दोन लसूण पाकळ्या खाव्या. नंबर अकरा, आंब्याचे प्रमाणाबाहेर सेवन केल्याने शरीरातील उष्णता वाढून हृदयविकाराचा त्रास होण्याची शक्यता असते. नंबर बारा, उन्हामुळे चेहरा काळा पडत असेल तर रोज रात्री कच्चं दूध चेहऱ्याला लावल्याने रंग उजळतो. नंबर तेरा, भाताचे पहिले उकळलेले पाणी थोडेसे बाजूला काढून त्याने चेहरा धुतल्यास चेहऱ्यावरील पिंपल्स लवकर जातात. नंबर चौदा, रात्री झोपण्याआधी त्वचेवर खोबरेल तेल लावल्याने त्वचा मुलायम राहते. नंबर पंधरा, रात्रीच्या वेळी खोकला येत असेल तर एक लवंग तोंडात ठेवावी, त्यामुळे खोकला बंद होईल. नंबर सोळा, दात दुखत असेल तर कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या केल्याने दातदुखीपासून आराम मिळेल. नंबर सतरा, जर पडल्यामुळे त्वचेला सूज आली असेल तर तुरटी उगाळून त्यात थोडीशी हळद टाकून सूज आलेल्या जागेवर लावल्याने हळूहळू सूज कमी होते. नंबर अठरा, वजन जास्त वाढू नये असे वाटत असेल तर रात्रीचे जेवण कमी करा. नंबर एकोणीस, काम केल्यामुळे थकवा आला असेल तर एक ग्लासभर पाण्यात एक चमचा साखर आणि चिमूटभर मीठ टाकून ते पाणी पिल्याने थकवा जाणवत नाही. नंबर वीस, जेवणानंतर लगेच आंघोळ केल्याने पचनक्रिया बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळे जेवणानंतर एक ते दीड तासाने आंघोळ करावी. नंबर एकवीस, अति तिखट, अति तेलकट, अति खारट खाल्ल्याने मूळव्याध होण्याची शक्यता असते. नंबर बावीस, पोटातील घाण बाहेर काढायची असेल तर जास्तीत जास्त केळीचे सेवन करावे. नंबर तेवीस, जर अंगाला खाज येत असेल तर थोडा कापूर खोबरेल तेलात टाकून अंगाला लावा, त्यामुळे खाज येणे बंद होईल. नंबर चोवीस, मिरची वाटल्यावर किंवा तिखटाला हात लावल्यावर हाताला आग होत असेल तर खोबरेल तेल हाताला लावावे. नंबर पंचवीस, जेव्हा डोक्यात विचारांचा गोंधळ चालू असेल तेव्हा डोक्याला खोबरेल तेलाने मालिश करून दहा ते पंधरा मिनिटे डोळे झाकून शांत झोपल्याने आराम मिळेल. नंबर सव्वीस, सकाळी जिऱ्याचं पाणी पिल्याने अंगातील उष्णता कमी होण्यास मदत होते. नंबर सत्तावीस, टोमॅटो खाताना किंवा भाजीत टाकताना त्यातील बिया काढून टाकावे, त्यामुळे किडनी स्टोन होत नाही. नंबर अठ्ठावीस, आंघोळीला जास्त गरम पाणी घेतल्याने त्वचेवर लवकर सुरकुत्या पडू लागतात. नंबर एकोणतीस, झाडलोट करणे, लादी पुसणे ही कामे खाली बसून केल्याने हातापायाची हाडे बळकट होतात. नंबर तीस, हाताला काही जळालेलं किंवा भाजलेलं असेल तर त्यावर त्वरित कोलगेट लावावे, त्यामुळे भाजलेल्याचा दाह कमी होईल. या सर्व टिप्स जर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या घंटीला प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.